मित्र हो, नजराणा या 2019 साली प्रकाशित झालेल्या प्राध्यापिका सौ सुमती पवार यांच्या कविता संग्रहातील आयुष्यावर बोलू काही आणि आयुष्य काय आहे हे सर्व रसिक मायबापांना सांगणारी अप्रतिम रचना. अभिवाचन Umesh Shinde. आयुष्य हे पुस्तक आहे, काय काय त्यात आहे सांगावे नि सांगू नये असे बरेच काही आहे. आयुष्य आहे सुंदर म्हणतात, मनासारखं होत नाही, तरीसुद्धा आयुष्य हे थांबवून चालत नाही, तरीसुद्धा आयुष्य हे थांबवून चालत नाही. चालावेच लागते जरी वाट असली काटेरी. मृगजळ दिसत असते आशेचे ते सोनेरी. ऊन पावसाचा खेळ आहे, माघार घेऊन चालत नाही. आयुष्य ऊन पावसाचा खेळ आहे, माघार घेऊन चालत नाही. पाऊस घ्यावा अंगावरती, अंगाची होते जेव्हा लाई. छंद जोपासावेत काही, थोडा श्वास घेता येतो. छंद जोपासावेत काही, थोडा श्वास घेता येतो, नाहीतर 24 तास आयुष्याचा फास होतो. सोपे नसते इतके सारे विचारांवर मात करणं, सोपे नसते इतके सारे विचारांवर मात करणे, पण हेही चांगले नाहीच आयुष्यच हरवून बसणे. उन्हाचे चांदणे व्हावे आहे का हो आपल्या हाती? हा, उन्हाचे चांदणे व्हावे आहे का हो आपल्या हाती? उकरणारी इतकी नाती असताना सभोवती. आयुष्य हे कोडं आहे, गणित सुटता सुटत नाही. हे आयुष्य कोडं आहे, गणित सुटता सुटत नाही. हेही दिवस जातील म्हणत सुज्ञ पाने उलटत राही. या पानावर त्या पानावर आशेने पान उलटत जावे, या पानावर त्या पानावर आशेने पान उलटत जावे. सूर जुळतील म्हणत सारे आयुष्यपणास लावत जावे, सूर जुळतील म्हणत सारे आयुष्यपणास लावत जावे. धन्यवाद.